नमस्कार, Gunjan Recipe Marathi मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी 20 मिनिटात पावभाजी तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथं पाव किलो ओला वाटाणा, 2 गाजर, पाव किलो फ्लावर आणि 3 बटाटे कट करून घेतलेले आहेत. आता आपण नॉनस्टिक कुकर घेऊन आपण त्याच्यामध्ये सुरुवातीला ओला वाटाणा, बटाट्याचे काप, फ्लॉवर, गाजर टाकून आपण ह्या भाज्या शिजल इतपतच पाणी टाकून घेऊया. तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण त्याच्यामध्ये पाव चमचा हळद आणि ह्या भाज्यांना लागेल इतपत थोडेसे आपण पाव चमचा मीठ टाकून घेणार आहोत. आणि आता कुकरला झाकण लावून आपण ह्याच्या 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत. आपल्या भाज्या शिजत आहे तोपर्यंत आपण 2 मोठे कांदे, पाव किलो शिमला मिरची आणि 2 टमॅटो घेतलेले आहेत. आता सुरुवातीला आपण टमॅटो कट करून आपण हे टमॅटो मिक्सरला बारीक करून त्याची प्युरी तयार करणार आहोत. छान अशी आपली टमॅटोची प्युरी तयार झालेली आहे. आता मी शिमला मिरची एकदम बारीक अशी कट करून घेणार आहे. आपली सर्व शिमला मिरची कट करून झाली की आपण आता कांदा एकदम बारीक असा कट करून घेऊया. आपला कांदा देखील कट करून झाला की मी थोडी कोथिंबीर कट करून घेणार आहे. तोपर्यंत आपला कुकर 4 शिट्ट्या होऊन आपला कुकर थंड झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. आता मी झाकण काढून छान अशा आपल्या भाज्या शिजल्या गेलेल्या आहेत. आता मी चमच्यानेच ह्या सर्व भाज्या मॅश करून घेणार आहे. आपल्या सर्व भाज्या मॅश झाला की गॅसवर एक कढई गरम करायला ठेवून त्यातलं तेल गरम झाले की मी त्यामध्ये सुरुवातीला बारीक चिरलेला कांदा टाकून एक 5 ते 7 मिनटं हा कांदा मी पारदर्शी होईपर्यंत परतून घेणार आहे.
आपला कांदा परतून झाला की त्यामध्येच मी बारीक चिरलेली शिमला मिरची टाकून 1-2 मिनटं हलवून मी त्याच्यावर झाकण ठेवून ही शिमला मिरची शिजवून घेणार आहे. वाफेवरच आपली शिमला मिरची शिजली की आपण त्याच्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि टमॅटोची प्युरी टाकून एक 5 मिनटं आपण हे हलवून घेऊया आणि नंतर आपण त्याच्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. मसाल्यांमध्ये मी इथे फक्त पावभाजी मसाला आणि काश्मीरी लाल तिखट, फक्त कलरचा मसाला आहे काश्मीरी लाल तिखट, तो टाकूनच आपण हे मसाले परतून घेणार आहोत. मसाल्यांना तेल सुटेपर्यंत आपण हे मसाले शिजवून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्यांचा कलर बदललेला आहे आणि मसाल्यांना आपल्या तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये शिजवलेल्या भाज्या टाकून घेऊया आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. कुकरमध्ये थोडे पाणी टाकून मी हे भाजीतच ते पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे आपल्या पावभाजीला. आता त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून 1 चमचा कस्तुरी मेथी हातावर क्रश करून टाकून घेणार आहे आणि हे एखाद मिनिट हलवून आपल्या भाजीला उकळी यायला सुरुवात झाली की आपण त्याच्यामध्ये 1.5 चमचा बटर टाकून घेणार आहे. मध्ये आधी भाजी हलवत राहायची, कारण की भाजी तळाला लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मध्ये आधी सतत हलवत राहायचं 5-10 5-5 मिनिटांनी. आपल्या भाजीला उकळी आली की आपण त्याच्यामध्ये 1.5 चमचा बटर टाकून घेणार आहोत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून एक 5 मिनटं आपण ही भाजी छान अशी उकळी काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपली पावभाजी तयार.